मलकापूरचा सर्वांगीण विकास हा मुख्य मुद्दा आहे या निवडणुकीमध्ये असणार आहे. मग जाहीरनामे म्हणण्यापेक्षा ज्यावेळी उमेदवारांशी आपण उमेदवारांबरोबर ज्यावेळी ॲक्च्युअल प्रचार चालू होईल त्यावेळी या सर्व प्रक्रियेला तुम्हाला या प्रक्रियेमधून तुम्हाला सर्व उत्तर मिळणार.
दादा, काँग्रेसचं चिन्ह एवढं रुजलेलं असताना मंगळवार उमेदवार तुम्ही घड्याळ चिन्हावर का दिला? सर्वांना असं का वाटलं नाही की चिन्ह रुजलेलं आहे?
जसं मगाशी आप्पा म्हणले की
मी चिन्हापासून बोलतोय.
नाही, बरोबर आहे ना. शेवटी आज समविचारी पक्ष एकत्र येण्यासाठी एकाला कुणाला तरी पुढं व्हावं लागणार होतं. ती भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घेतली आणि काँग्रेसनं या भूमिकेला पाठिंबा दिला.
राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत आहे भाजप बरोबर आणि इथे काँग्रेस तुम्ही समविचारी म्हणताय, असं कसं?
पुरोगामी समविचारी.
श्रेष्ठीने सांगितले लोकल ऍडजस्टमेंट तिथली तिथं करा.
पुरोगामी विचारसरणी, शिवशाहू फुले आंबेडकर हे जे घेऊन चालले ते समविचारी.